कधी विचार केलाय का, एक राजपुत्र ज्याचं आयुष्य जन्मापासून संघर्षानं वेढलेलं होतं, ज्याचा बाप होता शिवराय आणि ज्याच्या खांद्यावर होतं अख्ख्या स्वराज्याचं ओझं, तो म्हणजे छत्रपती संभाजी महाराज.
संभाजीराजे फक्त दोन वर्षांचे असतानाच त्यांची आई सईबाई गेली. शिवाजी महाराज व्यस्त होते स्वराज्य उभारण्यात आणि संभाजीराजेंना पाठवलं गेलं शिक्षणासाठी. पण हे काही साधं शिक्षण नव्हतं. ते संस्कृत, फारसी, मराठी, इंग्रजी, युद्धकला, राजकारण, चौदा भाषा आत्मसात केल्या. अगदी लहान वयातच ते एक शब्दसंपन्न विद्वान बनले. वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांनी बुद्धभूषण हा संस्कृत ग्रंथ लिहिला. शिवाजी महाराज गेले आणि स्वराज्याचं आसन होतं रिकामं. राजकारण, फितुरी, कटकारस्थानं सगळं संभाजी महाराजांनी धैर्यानं पार केलं. ते छत्रपती झाले, पण बाकीचं जग त्यांना वेगळ्या नजरेनं पाहत होतं. बंडखोर, रागीट, भयंकर. पण खरी गोष्ट, ते होते जाज्वल्य राष्ट्रभक्त. संभाजी महाराजांनी अवघ्या चौदा वर्षात एकशे सत्तावीस युद्ध लढली आणि बहुतांश जिंकली. मुघल, पोर्तुगीज, इंग्रज, सिद्दी सगळ्यांना शह दिला. पण एका गुप्त फितुरीत ते पकडले गेले. औरंगजेब त्यांना म्हणाला, इस्लाम स्वीकार आणि तुला जीवदान देतो. पण संभाजी महाराज म्हणाले,
मी हिंदवी स्वराज्याचा राजा आहे. धर्म बदलणं हे मला मान्य नाही. माझं शरीर तुझं होईल, पण माझं मन आणि आत्मा फक्त स्वराज्याचा आहे.
त्यांना निर्दयपणे ठार मारण्यात आलं. पण त्यांच्या शेवटच्या क्षणांपर्यंत एक गोष्ट जिवंत राहिली, त्यांचा स्वाभिमान. संभाजी महाराज गेले, पण त्यांच्या बलिदानाने संपूर्ण महाराष्ट्रात नवा जोम आला. मावळे पेटून उठले, स्वराज्य पुन्हा फडफडलं आणि ही ज्वाळा अखेर औरंगजेबाचं पतन ठरली. संभाजी महाराज म्हणजे फक्त राजा नव्हते, ते एक जिवंत ज्वाळा होते, ज्यांनी आपलं सगळं जीवन मातृभूमीसाठी अर्पण केलं.